नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रचंड रंग भरले गेले, परंतु यामध्ये एक निवडणूक लक्ष वेधून घेत होती, ती म्हणजे पारनेर इथली निवडणूक. निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांना धडा देत खासदारकी मिळवत दिल्ली गाठली आणि आता त्यांच्या जागेवरती म्हणजेच पारनेर मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःच्या बायकोला म्हणजेच राणी लंके यांना उभं केलेलं आहे. अर्थातच शरद पवार गटाकडून राणी लंके या उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध अजित पवार गटाकडून काशीनाथ दाते सर हे या निवडणुकीच्या रिंगणात आहे. निलेश लंके यांचा एक वेगळा चेहरा या मतदारसंघासाठी आहे, एक वेगळी ओळख या मतदारसंघासाठी आहे आणि म्हणूनच राणी लंके निवडून येणार का जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच पारनेर मतदारसंघ म्हटलं की लंके यांचं नाव समोर येतं. अत्यंत साधारण गॅरेज चालवणारा व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने राजकारणामध्ये येतो, राजकारणामध्ये मोठं नाव कमवतो आणि त्यानंतर ते शरद पवार गटात जातात. शरद पवार गटात गेल्यानंतर आमदार बनतात आणि कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जबरदस्त काम करणारा आमदार म्हणून ते नाव लौकिक मिळवतात. कोविड सेंटरमध्ये दिवस रात्र झोपून लोकांची सेवा करणारा पहिला आमदार महाराष्ट्राने बघितला तो म्हणजे निलेश लंकेंच्या माध्यमातून. त्यानंतरच्या काळामध्ये राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली. अजित पवारांनी शरद पवारांशी बंडखोरी केली आणि नेमकं यावेळेला हा मतदारसंघ एका ठिकाणी भाजपला तर दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला सुटला आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने एक मोठी खेळी केली, ती म्हणजे निलेश लंकेंना या मतदारसंघात रिंगणात उतरवलं. विखेंचा गड मानला जाणारा नगर निलेश लंकेंनी हा गड भेदला फक्त आपल्या लोकप्रियतेच्या बळावरती, आपल्या जनसामान्यांसोबत जोडलेल्या नाळेच्या भरोशावरती आणि अतिशय सामान्य आमदार, लोकांना उपलब्ध होणारा आमदार, गरिबीतून वर आलेला आमदार, संघर्षातून वर आलेला आमदार या एका ओळखीमुळे सुजय विखे यांचा पराभव कोणीच करू शकत नाही अशी शक्यता असताना शरद पवारांनी डाव टाकला आणि निलेश लंके यांनी खासदारकी मारलीच. आता हेच घडणार आहे पुन्हा एकदा पारनेरमध्ये. निलेश लंके यांचा करिश्मा पुन्हा एकदा राणी लंके यांना विधानसभेमध्ये घेऊन जाणारच, म्हणजे नवरा खासदार आणि बायको आमदार हे चित्र महाराष्ट्र बघणार, ते म्हणजे निलेश लंके व राणी लंके यांच्या माध्यमातून. सध्या तरी लंके यांचं पारडं प्रचंड जास्त जड आहे, त्यामुळे निलेश लंके यांच्या सुपत्नी या इथे बाजी मारतीलच याबद्दल कोणत्यालाही शंका नाही. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.